नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. पन्नास हजारांची लाच भोवली. भडगाव पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार किरण पाटील जळगाव एसीबीच्या जाळ्यात. वाळू वाहतुकीच्या वाहनावर कारवाई न करण्यासाठी पन्नास हजारांची लाच मागून ती स्वीकारणाऱ्या भडगाव पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार किरण पाटील याला जळगाव एसीबीने अटक केली आहे. शुक्रवारी सकाळी दहा वाजता झालेल्या कारवाईने जळगाव जिल्हा पोलीस दलात खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की यातील तक्रारदार यांचा वाळू वाहतुकीचा व्यवसाय आहे. त्यांच्यावर यापूर्वी भडगाव पोलीस स्टेशनला अवैध वाळू वाहतुकीसंदर्भात दोन गुन्हे दाखल आहे. तक्रारदार यांना सुरळीत वाहू वाळू वाहतूक करण्यासाठी तसेच त्यांच्यावर कोणतीही कारवाई न करण्यासाठी आरोपी लोकसेवक यांनी तक्रारदार यांच्याकडे दोन लाख साठ हजार रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदार यांनी तक्रार दिली होती. सदर तक्रारीची दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी पंचासमक्ष लाच मागणी पडताळणी केली असता आरोपी लोकसेवक यांनी तक्रारदार यांच्याकडे दोन लाख साठ हजार रुपयाची मागणी करून त्यातील पहिला हप्ता म्हणून तडजोडीअंती पंचासमक्ष पन्नास हजार रुपये लाच रक्कम घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे. आरोपी लोकसेवक यांच्यावर भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. आरोपी लोकसेवक हवालदार किरण पाटील यांना काही दिवसापूर्वीच पोलीस अधीक्षक माहेश्वरी रेड्डी यांनी प्रशंसापत्र देऊन सन्मानित केले होते. जळगाव एसीबीचे पोलीस उपअधीक्षक सुहास देशमुख यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक एन एन जाधव, पोलीस उपनिरीक्षक Dinesh Singh Patil, police constable Rakesh Dusane, police constable Amol Suryavanshi, Jalgaon unit यांनी हा सापळा यशस्वी केला आहे.